पतंग गावाला जाऊ.
पण वरती चढत. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा आणि माझे व्हिडिओ नेहमी बघत राहा. काही सजेशन असतील, व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंट करत राहा. कोकणामध्ये अलग अलग पद्धतीने होळी साजरी केली जाते. जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलेलं, पश्चिम कोकण म्हटलं की तिथं पालखी उत्सव वगैरे असतो आणि तळ कोकणात ही वेगळ्या पद्धतीने होळी साजरी केली जाते. तळ कोकणातही तुम्ही फिरलात तर बऱ्याच ठिकाणी अलग अलग गावामध्ये अलग अलग पद्धतीने होळी साजरी केली जाते. मागचा जर तुम्ही माझा होळीचा व्लॉग पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि त्या होळीमध्ये ज्यावेळी बऱ्याचदा मी व्हिडिओ आता तो टाकलाय तर बरेच जण लोकं सांगतायत की तुम्ही झाडं तोडून कसली होळी साजरी करता, तर अशातला विषय नाही आहे. कोकणी माणूस हा कोणतंच झाड मुळातून तोडत नाही होळीसाठी, तो अर्ध्या बांध्यातून तोडतो आणि तो जो बांधा असतो त्याला पावसामध्ये परत बारीक कोंब वगैरे येतात आणि पुन्हा ते नवीन झाड तयार होतं. आणि दरवर्षी पावसामध्ये ह्याच जी काही झाडं आहेत त्याच्यामधून बऱ्यापैकी कोकणी माणसाला उत्पन्न मिळत असतं. त्यामुळे बऱ्यापैकी स्वतःच्या परीने कोकणी माणूस झाडं लावण्याचा प्रयत्न करतो आणि आमच्याकडे झाडांची कमी नाही आहे, कारण त्याचं कारणच हे आहे की आवडीने माणसं ती झाडं लावतात. तर हा राहिला विषय झाडांचा. तर आज आहे होळीचा पाचवा दिवस आणि होळीच्या पाचव्या दिवशी आमच्या गावामध्ये Nishan येतं. आता Nishan म्हणजे काय, तर जसं की साक्षात देव आमच्या दारी आम्हाला दर्शन देण्यासाठी येतो आणि त्याला आम्ही Nishan येतो म्हणतो. आणि जसं की कोकणामध्ये इथं तळ कोकणाने प्रामुख्याने गोमूचा नाच खूप फेमस आहे. गोमू म्हणजे काय, तर एखादा पुरुष असतो तो स्त्री पात्र सादर करतो आणि साडी वगैरे नेसून त्याला आम्ही गोमू म्हणतो. काही ठिकाणी गो Govlan किंवा काही ठिकाणी कोळीन वगैरे असं पण म्हणतात. आमच्याकडे गोमूचा नाच म्हणतात आणि त्यानुसार तो गोमूचा नाच येतो. आमच्याकडे घाडीवाडी म्हणून आहे आणि त्यांचा दरवर्षी आमच्याकडे ज्यावेळी Nishan येतं म्हणजे ज्यावेळी देव येतो त्याचवेळी न गोमूचा नाच पण येतो. बऱ्याचदा ते दोन्ही मागे पुढे असतं. अगदी Nishan दर्शन वगैरे झालं देवाचं की त्याच्यानंतर लागोपाठ गोमूचा नाच पण येतो. आणि काही वेळा सोंग घेऊन पण नाच केला जातो. सोंग म्हणजे जसं की तुम्ही दशावतार तुम्हाला माहीत असेल तर दशावतारामध्ये जसं की राजा वगैरे सगळी जी सोंग असतात त्याप्रमाणे सोंग घेऊनही गावकरी मंडळी नाच काढतात. पण गेले दोन तीन वर्ष तो नाही पाहिला आमच्या गावामध्ये मी. पण गोमूचा नाच दरवर्षी सालाबादप्रमाणे अगदी Nishan झालं की आपल्याला पाहायला मिळतो. तर आज आपण तो गोमूचा नाच बघणार आहोत, Nishan बघणार आहोत आणि हे सगळं पाहण्यासाठी असेच माझ्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
एक ही नाम जय श्री राम. हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
मेरे भारत का बच्चा बोलेगा. हर घर में एक ही नाम, जय श्री राम. हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हम हिंदू है बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर. हम सबको ढेर कर देंगे, हम सबको ढेर. क्या राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे. राम नाम का भगवा सारे भारत में ले, राम नाम का पी के प्याला, जय श्री राम. राम नाम का पी के प्याला, राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम. हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
चला आता आमच्या घराजवळील नाच बघूया.
तेरी आई आई घरा घरा, आई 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 घरा घरा, तेरी आई आई घरा घरा, तेरी आई आई घरा घरा, आई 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 घरा घरा. आईचा करूया मान पान, आईचा करूया मान पान, आईचा करूया मान पान, आईचा करूया मान पान. आईचा नवस फेडाया जाऊ, आईचा नवस फेडाया जाऊ, आईचा नवस फेडाया जाऊ, आईचा नवस फेडाया जाऊ. शिमग्याची ढोल पालखी खांद्यावर घेऊ, शिमग्याची ढोल पालखी खांद्यावर घेऊ. गावाला जाऊ, शिमग्याची ढोल पालखी खांद्यावर घेऊ, गावाला जाऊ, शिमग्याची ढोल पालखी खांद्यावर घेऊ.
अशा प्रकारे दोन ताटं किंवा तामाणामध्ये दोन नारळ वगैरे ठेवले जातात. एका ताटामध्ये नारळ, पैसे आणि तांदूळ ठेवले जातात, म्हणजे जे काही मंडळ असतं त्याला स्वइच्छेने देणगी दिली जाते. आणि दुसऱ्या ताटामध्ये निरंजन पेटवून ठेवलं जातं आणि सोबत नारळ असतं आणि ते आपण देवीच्या नावाने ते निरंजन वगैरे पेटवतो. आणि ज्यावेळी हा नाच होतो त्यावेळी आपण हे तामण गोमूच्या हातामध्ये दिलं जातं आणि ती आपल्या घराला ते ओवाळून देते.
ते देवीच्या नावाने ओवाळलं जातं, म्हणजे देवीला सांगणं केलं जातं, घरातील किलेश वगैरे नाहीसं होऊ दे, समाधान भरभराट भरू दे म्हणून ते ओवाळलं जातं घराला. Nishan आणि नाच मागे पुढे असतो, त्यामुळे कोणत्या तरी एका घराच्या ठिकाणी नाच आणि Nishan एकत्र मिळतं. तर तिथं यावर्षी आमच्या गावातील साळगावकरांच्या घरी मिळालेलं. नेमका नाच चालू असतानाच तिथं Nishan पण आलेलं आणि ज्यावेळी Nishan पण तिथं येतं आमच्या घुमडाई आई देवीचं, त्यावेळी तिथे एक दोन नाच जास्तही केले जातात.
हे म्हणजे ते
दरवर्षी गावतात आमका.
हो, ते नारळ देतात ना, नारळ देतात ना.
जिथे आमची होळी पेटवली जाते त्या होळीच्या भोवती ही निशाण थांबून तिथं भेट घेतं आणि त्यानंतर परत पुढच्या घरांसाठी सुरू होते.
तुका नको, तुका नको. पाच रुपयान गावचा सांग द्या का.
आता निशाण आपल्याकडे येणार आहे आणि खेळ आपल्याकडे येऊन गेला आहे, म्हणजे Gomucha nach आपल्याकडे होऊन झाला आहे. बऱ्याचदा पहिल्यापासूनच आज थोडं मागे पुढे झालं आहे. अगोदर निशाण येऊन जातं आणि मग लागोपाठ नाच येतो, पण आज नाच अगोदर येऊन गेला आहे आणि आत्ता निशाण येत आहे. या काठीलाच निशाण असे म्हणतात, म्हणजेच Devache nishan. आमच्याकडे निशाण आलं या नावाने बोलले जातात, काही ठिकाणी देवदारी आले असं बोलले जातात. हे काठी म्हणजेच Nishan kathi म्हणून काही ठिकाणी संबोधले जाते, तर काही ठिकाणी पोखरण म्हणूनही या काठीला बोलले जाते. आमच्या साईडला निशाण म्हणूनच या काठीला संबोधले जाते.
तर आमचं गाव घुमडे कातवड आणि घुमडे कातवड गावामध्ये श्री देवी आई घुमडाई मंदिर घुमडे देवीचं Nishan येतं प्रत्येक पूर्ण गावामध्ये. आणि प्रत्येकाच्या घरोघरी खळ्यामध्ये म्हणजेच बाहेरील अंगणामध्ये तुळशीजवळ खळ्यामध्ये असं मधोमध ते Nishan पाटावरती उभं केलं जातं. तेथे त्याची पूजा केली जाते. सर्व सदस्य घरातील जे असतील तिथे त्यांनी पाया पडून घेतात. त्यानंतर घराच्या नावाने, प्रमुखाच्या नावाने तिथे गाराणं घातलं जातं संपूर्ण आणि पुन्हा एकदा मग ते Nishan पुढच्या घरी प्रस्थापित होतं. अशा प्रकारे हा पूर्ण पाचव्या दिवशी आमच्या गावामध्ये कार्यक्रम असतो आणि गावकरी मंडळी सगळे यात सहभागी.
तर अशा प्रकारे आपण आलोय खालून आता वरती, म्हणजे दम लागलाय, विचार करा एवढासा दम लागतोय. आणि हे आमचे गावकरी, पूर्ण गाव हा असाच आहे, प्रत्येकाच्याच घराच्या खाली घाटी, डोंगर, व्हाळ ह्या सगळ्या गोष्टी कॉमन आहेत प्रत्येकाच्या घरी. आणि तेवढं सगळं चढून हे पूर्ण गावभर फिरायचं असतं, प्रत्येकाच्या घरोघरी जायचं असतं. आणि आत्ताच नाही, कायम परंपरेनुसार ही प्रथा चालू आहे कोकणामध्ये आणि अजूनपर्यंत चालूच आहे. आणि खरं सांगायचं तर म्हणजे अगदी आत्ताचे जे युवा मंडळी आहेत ते पण खूप उत्साहाने याच्यामध्ये सहभागी असतात, त्यामुळे ते बघून अजून खूप सगळं छान वाटतं. दम लागलाय पण बघू ना, इकडे बघू ना.
मला नाही लागला, मला नाही.
हां
तुमचा व्हिडिओ टाकतो युट्यूबला.
हम्म, व्हिडिओ घ्या का आता म्हाताऱ्याचा. आता झालं
म्हातारा पप्पा आत्ता गेला ना, अशी लाईन लाईन लागेल.
ते आता झालं, आता व्हिडिओ टाकू.
दम लागला.
नाही.
मला हा काकांनी एका निशाणाचा देवीचा हार दिलाय. तर अशा प्रकारे हा आजचा व्लॉग होता. आणि जसं की देवदर्शन देण्यासाठी आमच्या प्रत्येकाच्या दारोदारी येतो आणि तो आणि त्यानंतर जो Gomucha nach होता त्याप्रमाणे. आणि बऱ्यापैकी जसं की मी आमच्या घरातला किंवा आमचे जे शेजारी वगैरे आहेत त्यांचा सगळ्यांचा मी घेतला आहे मी. आणि खरं सांगायचं तर बऱ्याचदा एखाद दुसरं ज्यावेळी घर असतं जिथं नाच आणि Nishan हे एकत्र मिळतं आणि ते साळगावकर म्हणजे गीता आत्याच्या घरी मिळालं आणि ते खरंच खूप छान वाटतं बघायला, म्हणजे त्या सगळ्या गोष्टी पण. आणि तर अशा प्रकारे हा आजचा व्लॉग होता.
तुम्हाला कसं वाटलं हा व्लॉग हे मला नक्की कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. नुसतं बघू नका, कमेंटही करा. आणि अशाच प्रकारे नवनवीन कोकणातले व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय बाय.
One, two, three.